शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेअर्स क्रॉपर्स प्रायव्हेट लिमिटेड संचालित स्वयंपूर्ण गाव विकास प्रकल्पाअंतर्गत शेतकरी मित्र माहिती संकलक म्हणून जर आपल्याला नोंदणी करायची असेल तर आपल्याला नेमकं काय करायचं आहे, काय करावं लागेल, नोंदणी करण्याकरता काय करावं लागेल हे आज आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. सुरुवातीला आपलं ब्राउझर ओपन करा, त्यावर farmer dot share croppers dot in हा पत्ता टाका. Farmer dot share croppers dot in हा पत्ता टाका. आपल्यासमोर असं लेआउट ओपन होईल. त्यातल्या नोंदणी करा या टॅबवर क्लिक करा. आपल्या पुढे नोंदणीचा फॉर्म ओपन होईल. आता त्यातली माहिती भरा. आपलं सुरुवातीला नाव टाका. आता आपला ईमेल I D टाका. आपला पासवर्ड टाका. पासवर्ड टाकताना एक लक्षात ठेवा की तो आपला लक्षात राहिला पाहिजे असं टाका. पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड हे एकसारखे असायला हवे. आता आपला मोबाईल नंबर टाका. साइन अपवर क्लिक करा. आपल्यासमोर रोल रोल्स ओपन होतील. तुम्हाला ज्यामध्ये काम करायचं असेल तो रोल ओपन होईल. त्यामध्ये तुम्ही फार्मर म्हणून रजिस्टर होऊ शकता, फार्मर फ्रेंड म्हणून रजिस्टर होऊ शकता, वेंडर म्हणून रजिस्टर होऊ शकता, बँक म्हणून काम करता येईल. आता तुम्ही फार्मर फ्रेंड निवडा, तुमचा डिजिटल फोटो टाका.
आपला ॲड्रेस टाका, तुम्ही कोणत्या गावात राहतात तो टाका. आपलं राज्य निवडा, आपला जिल्हा निवडा, आपल्या गावाचा पिनकोड निवडा, आपला जिल्हा निवडा. आपण राहतो तर तालुका निवडा. आपल्या गावाचं नाव निवडा. आता सबमिटवर क्लिक करा. फॉर्म सबमिट झाल्यावर तुमच्यासमोर पे नावचं पेज ओपन होईल. आता तुम्हाला इथे डिजिटल तीनशे रुपयाचं पेमेंट करायचं आहे. तुम्ही क्यू आर कोड करून पेमेंट करू शकता. तुमचं गुगल पे, पेन, फोन पे असेल, पेटीएम असेल, त्यावरनंही तुम्ही पैसे पे करू शकता. पैसे सक्सेस झाल्यानंतर तुम्हाला त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि तो कंपनीच्या nine three two five one five seven two six four या नंबरवर शेअर करायचा आहे. पेमेंट शेअर झाल्यानंतर तुमचं अकाउंट चोवीस तासाच्या आत ॲक्टिवेट करण्यात येईल. धन्यवाद.